नमस्कार, मी दीपाली गायकवाड. आमच्या यूट्यूब चॅनेलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रतापगड या किल्ल्याविषयी माहिती पाहणार आहोत. प्रतापगड हा किल्ला पश्चिम भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. महाबळेश्वर रेल्वे स्टेशनपासून 24 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. याची उंची 3543 फूट इतकी आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांच्या काळात हिरोजी इंदुलकर यांनी बांधला होता. प्रतापगडाच्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजलखानाचा वध केला. शिवाजी पहिला आणि विजापूर सल्तनतचा सेनापती अफजलखान यांच्यात 10 नोव्हेंबर 1659 रोजी झालेल्या प्रतापगडाच्या लढाईमुळे किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी नीरा आणि कोयना नदीच्या काठाचे रक्षण करण्यासाठी, पारखिंडीचे रक्षण करण्यासाठी या किल्ल्याचे बांधकाम करण्याचे काम त्यांचे पंतप्रधान मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांना दिले आणि ते इसवी सन 1656मध्ये पूर्ण झाले. शिवाजी आणि आदिलशाही घराण्याचा सेनापती अफजलखान यांच्यातील प्रतापगडातील लढाई 10 नोव्हेंबर 1659 रोजी या किल्ल्याच्या तटबंदीच्या खाली झाली होती. नव्या राजाच्या सैन्याची ही पहिली मोठी कसोटी होती आणि याने राज्याच्या स्थापनेचा टप्पा निश्चित केला होता. प्रतापगड प्रादेशिक राजकारणात गुंतत राहिला. पुण्याचे सुप्रसिद्ध मंत्री सखाराम बापू बोकील यांना त्यांचे प्रतिस्पर्धी नाना फडणीस यांनी 1778मध्ये प्रतापगडावर बंदिस्त केले. नंतर रायगडावर त्यांचा मृत्यू होईपर्यंत त्यांना गडावरून किल्ल्यावर हलवण्यात आले. 1756मध्ये नाना फडणीस, दौलतराव शिंदे आणि त्यांचे मंत्री बाळोबाच्या कारस्थानातून सुटत असताना महाडला जाण्यापूर्वी प्रतापगडावर मजबूत चौकी जमा केले. 1818मध्ये तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धाचा भाग म्हणून प्रतापगड ईस्ट इंडिया कंपनीला शरण गेला. प्रतापगड किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या काळातील तुळजाभवानी देवीचे मंदिर आहे. यात देवी भवानीची मूर्ती आहे. किल्ल्यावर शिवाजीचा एक मोठा कांस्य अश्वारूढ पुतळा आहे. त्यांचे अनावरण 30 नोव्हेंबर 1956 रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केले होते. अशा प्रकारे आपण प्रतापगड या किल्ल्याविषयी आपण माहिती पाहिली आहे. जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल, शेअर, लाईक केला नसाल तर जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.